व सावलीतील विश्वास पेरणाऱ्या या व्यक्तींना सन्मानित करावे एक आपल्याला वेळेचं बंधन असल्या कारणाने इतर पाच बक्षीस जी आहेत मी नावं अनाऊन्स करते आहे त्या साती जणांनी एकत्रित यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक आहे धुळे जिल्हा जगदीश बडगुजर आणि इतर पदाधिकारी त्यानंतर उत्तेजनार्थ लवकर लवकर यायचं आहे प्रथम क्रमांक आहे श्रीयुत नामदेवराव सोनावणे आणि इतर पदाधिकारी लवकर लवकर यायचं आहे यानंतर पाचवा क्रमांक आहे चंद्रपूर श्रीयुत राजेश नायडू आणि इतर पदाधिकारी ोत राजेश नायडू चौथा क्रमांक आहे उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक झालेला आहे प्रथम क्रमांक संभाजीनगर जिल्हा यानंतर पाचवा राजेश नायडू सर चौथा क्रमांक आहे अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा श्री अंबादास शिंदे आणि इतर पदाधिकारी अहिल्यानगर जिल्हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यानंतर तिसरा क्रमांक आहे नवी मुंबई श्री मारुती पडळकर आणि इतर पदाधिकारी नवी मुंबई तिसरा क्रमांक आहे नवी मुंबई श्रीयोत मारुती पडळकर सर आणि इतर पदाधिकारी प्रयत्न केलेत श्रेणी मिळाली नाही नवीन जास्तीचा वेळ घेतला आणि आपण एक वातावरण अनुकूल वातावरण घडाडीत आज शिक्षकांचं संघटन शिक्षक करतो त्याला पूर्ण वेळ करण्याची ज्यांचा आवाज म्हणजे जनतेचा आत्मविश्वास शिक्षक बांधवांनो आणि भगिनीलो नाही इतर कार्यक्रमात घोषणा चालतात पण आज शिक्षकांचा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम लाईव्ह चाललाय तुमचे विद्यार्थी बघत असतील त्याच्यामुळे उद्या वर्गात जाऊन त्यांना गप्प राहा सांगणं हे काम तुम्हालाच करायचंय मला खरच आनंद वाटतोय अभिमानही वाटतोय पहिल्या प्रथम मुंबई शिक्षक मतदार संघातून आपल्या हक्काचा शिवसेनेचा आमदार आपण सगळ्यांनी मेहनत करून निवडून दिला आज एक वर्ष पूर्ण होते त्यांच्या कार्याला आणि कार्याचा अहवाल अभ्यंकर साहेब तुम्ही प्रकाशित करताय मला नाही वाटत यापूर्वी कधी शिक्षक मतदारसंघातल्या आमदारांनी त्याचा कार्याचा अहवाल प्रकाशित केला असेल कारण आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या कार्याचा अहवाल प्रकाशित करावा हा दंडक शिवसेना प्रमुखांचा मग आपले नगरसेवक आहेत आमदार आहेत खासदार आहेत सगळेच जण आपण गेल्या वर्षी काय काय केलं नाहीतर अनेकदा असं होतं की निवडणुकीमध्ये वारेमाप सगळे आश्वासनं दिली जातात आणि पाच वर्षांत तीच आश्वासनं नव्या नावाने पुन्हा दिली जातात शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तसं नाही जर तुम्ही एखादं काम करणार असाल तरच बोला आणि जे बोलाल ते करून दाखवा आणि त्यानुसार अभ्यंकर साहेब तुम्ही खरोखर त्या शिवसेना प्रमुखांच्या शिस्तीला जागून आपल्या पहिल्या वर्षाचा कार्य अहवाल प्रकाशित करतात आणि अहवाल पूर्ण भरलेला आहे म्हणजे असा पोकळपणा त्याच्यात काही नाही अगदी पुराव्या निशिया अहवाल आहे कारण त्याच्यामध्ये फोटो आहेत तसा मी विधिमंडळात फार कमी जातो पहिल्यांदा मुख्यमंत्री होतो तेव्हा दोन्ही सभागृहात मला येता जाता यायचं आता मंत्रिपद नाही आहे आणि परिषदेचा मी सदस्य आहे त्याच्यामुळे मी आणि अभ्यंकर साहेब जसं तुम्ही ना आम्ही एका वर्गातले तसे आम्ही एका सभागृहातले आहोत मी जास्त बोलत नाही पण अभ्यंकर साहेब ज्या ज्या वेळेला बोलतात तेव्हा मुद्देसूतपणे आणि प्रशासकीय अनुभव असल्यामुळे कोणता जी आर आता मला देसाई साहेब सांगत होते की यांना कोणता जी आर कधी काढलाय आहे बरोबर माहिती म्हणजे वर्मावर कसं बोट ठेवायचं हे त्यांना अगदी अचूक माहिती आहे अचूकपणाने ते मुद्दे मांडतात समोरच्या मंत्र्याला थातूरमातूर उत्तर देता येत नाही कारण त्यांना माहिती आहे की आज तयारीने आलेला माणूस आहे मग त्यांचं मला खरंच आज कौतुक करायचंच आहे कारण अख्खी कारकिर्द अभ्यंकर साहेब तुमची प्रशासकीय सेवेमध्ये से गेली म्हणजे सरकारच्या बाजूने थापा मारणं किंवा असं असतं त्याच्यात आणि ती कारकीर्द झाल्यानंतर अनेक जण असे असतात की लोकप्रतिनिधी होतात किंवा काहीतरी एखादं पद भूषवतात पण जाऊ द्यान मला काय करायचं आजचा आला दिवस गेला दिवस मला काय पडलं त्याच्यात पण तसं नाही त्यांनी संपूर्ण तो जो काही अनुभव आहे तो पणाला लावून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढतायत म्हणजे असा कोणताही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे फक्त उत्तर देण्याच्या अवस्थेत आज आपण दुर्दैवाने किंवा नायलाजाने नाही होत हाच एक आपला मी म्हणेन नायलाज आहे किंवा ज्याला मी काय म्हणायचं असा येत आहे पण प्रश्नाला उत्तर आहेत आणि ही उत्तरं अनेकदा अभ्यंकर साहेबच त्या मंत्र्यांनी देत असतात म्हणजे उत्तर मंत्र्यांनी द्यायला पाहिजे ते प्रश्नाच्या निमित्ताने उत्तरच देऊ देतात ते त्यांना आणि असा एक अत्यंत चांगला तरुण अरे तुम्हाला काय वाटतं मी मस्करी करतोय आता हे सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितले की वय प्रत्येकाचं होत असत पण ज्या दिवशी माणूस मनाने थकतो तेव्हा तो वृद्ध होतो आता मला सांगाय तरुण आहेत की नाही आणि नुसतं शिक्षक एकही शिक्षक न करता तुम्ही म्हणजे मुंबईतला मतदारसंघ तर आहेच पकड तुम्ही घेतलेलीच आहात पण राज्यभर आपली शिक्षक सेना तुम्ही पसरवतात आज इथे सगळ्या राज्यातले प्रतिनिधी आपले इकडे आलेले आहेत अनेक भाषातले शिक्षक इकडे आलेले आहेत असं शिक्षक सेनेचं काम यापूर्वी जे व्हायला हवं हो होतं ते तुम्ही आता करतात म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतोय प्रश्न अनेक आहेत आणि आता तुम्ही सांगितलं ना की प्रत्येक प्रश्नाच्या वेळेला उद्धवजी ठाकरे हिमालयासारखे पाठी उभे असतात हिमालयासारखं जरूर नहीं। <laughs> आहे पण तेवढं थंड नाहीये नाही तर हिमालयासारखा उभा आहे आहे पण काय करू अरे का थंड बर्फावर डोक्यावरती बर्फ आहे करू काय तसं थंडपणा आपल्याला परवडणार नाही आपलं म्हणजे उंची हिमालयाची असली तरी जिगर सह्याद्रीची आहे नाही तर उगाच काय ते महाराष्ट्र गीत घ्यायचं आपण काळ्या छातीवरी कोरिली अभिमानाची लेणी वगैरे ही तशी ती वाक्य हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं वर्णन आहे आणि शिक्षकांचं काम फार महत्वाचं आहे विद्या दान पण त्याच्यासाठी स्वतःला सुद्धा काही ना काहीतरी विद्या तुम्हाला घ्यावी लागते आणि मग ती तुम्हाला द्यावी लागते त्या देण्या आणि घेण्यामध्ये विद्येच्या तुम्हाला खरंच किती वेळ मिळतो कारण पूर्वी या सगळ्या वृत्तपत्रात बातम्या यायच्या तेव्हा आपली शिक्षक सेना राज्यभर नव्हती पण जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांना गहू आणि तांदूळ सुद्धा निवडायला लावायचे आता लावतात की नाही मला कल्पना नाही पण नको ती काम म्हणजे कलेक्टर सुद्धा उद्या तुम्हाला वाटेल ती कामं सांगायला लागला तर मला असं वाटतं ते सगळे त्याचे आदेश घेऊन या आपण जाहीर होळी त्याची करू कारण <प्ण>। वेडवाकडं <प्ण>। काम नाही करणार आम्ही ज्याला गुरु देव भव असं म्हणतो तो गुरु म्हणजे तुझ्या घरातलं गुरु गुरु नाही आहे की कसंही हाकावं आणि कसंही राबतोय एवढा काय माझा शिक्षक हा थालावलेला नाहीये त्याचा था दर्जा शिक्षणाचा दर्जा आपल्याला वाढवायला पाहिजे आज सर्व भाषेतले शिक्षक इकडे आलेत अगदी उर्दूचे पण आहेत मराठी तर आहेतच हिंदी पण आहेत इतर अनेक भाषातले असतील आपण शिक्षणाच्या दर्जावरती लक्ष देण्याच्या ऐवजी भाषेच्या सक्तीवरती का लक्ष देतो शिक्षणाचा दर्जा करा ना वरती करा आमचा कोणत्याही भाषेला विरोध किंवा आमचा द्वेष नाही आहे पण सक्ती कशासाठी पाहिजे मध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो तिथे सुद्धा हा प्रश्न मला अपेक्षित होताच हिंदी का विरोध कर रहे म्हटलं विरोध नाही कर रहे जबरदस्ती का स्वीकार हम नाही करेंगे आणि ज्याला जेवढी पाहिजे जी पाहिजे ती भाषा तू शिकतोच आणि हा प्रश्न मला हिंदी पत्रकारांनी नंतर हिंदी मी हिंदीत त्याला उत्तर देत होतो मी त्याला म्हटलं आता हे उत्तर मी तुला कोणत्या भाषेत दिलेलं आहे हिंदी म्हटलं माझी हिंदी कळते ना तुला तो हो मग म्हंटल मला मी मला पहिलीपासून हिंदी सक्तीची नव्हती तरी पण दुसऱ्याला समजू समजू समजवू शकतो एवढी मला हिंदी येते आता माझ्याही पेक्षा जास्त चांगले आपले पंतप्रधान बोलतात <laughs> आता ते कोणत्या शाळेमध्ये शिकले त्यांना पहिल्यापासून पहिलीपासून हिंदी सक्तीची होती का पण थाप, थापा नाही थापा नाही आश्वासने देण्यापुरती तरी हिंदी त्यांना येते की नाही ह्याच्यात हाशकारचं काय बोललो मी मी काय खोट बोललो का, बोल का। आता ते जे बोलतात कालच ते बिहारमध्ये गेलेत आणि बिहारमध्ये बाजूला नितीश कुमार त्यांना तर काय कळतच नाही बिचाराना मी त्यांची ते टिंगल नाही करू शकत कारण वयमान परत प्रत्येकाचा आदर ठेवायला पाहिजे पण तिकडे आपले पंतप्रधान म्हणाले की विरोधक म्हणजे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी हे भ्रष्टाचारांना आणि घुसखोरांना रक्षण देण्यासाठी म्हणून त्यांचा बचाव करण्यासाठी म्हणून पुढे आलेले आहेत मला पंतप्रधाना सांगायचे की तुम्ही महाराष्ट्र मध्ये याल तेव्हा तुमच्या आजूबाजूला जो दंभ मेळा आहे कुंभ मेळा वेगळा हा दंभ मेळा आहे दंभाचा सगळे ढोंगी ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले तो तुम्हीच केलेले सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप तुम्हीच केला तिकडे आदर्श घोटाळ्याचा आरोप सुद्धा मोदीजींनीच केला आणि दुसऱ्या दिवशी अशोक चव्हाण बाजूला मग कोण कौन, कोणाला रक्षण करते आणि घुसखोराना म्हणजे कोणाला नक्की करताय तुम्ही आमच्या हातामध्ये आम्ही कोणाला काही घुसखोराना ठेवतोय घरात अहो शेख हसीनाला तुम्ही आश्रय दिलेला आम्ही नाही दिलेला बांगलादेशाने विरोध करताय आणि त्यांच्या तिकडनं पळून आलेल्या पंतप्रधानांना तुम्ही आश्रय देत आणि आम्हाला सांगताय की घुसखोरांना घुसखोरांचं रक्षण तुम्ही करताय म्हणून सगळ्या भ्रष्टाचारांना उपमुख्यमंत्री पद वगैरे बाकीची पदं मंत्रीपद बाकी ही तुम्ही देताय मला खरोखर काही काय वेळेला अशी किव येते कोणाची येते मलाच कळत नाही की कीव आले खरी पण कोणाची करायची कारण आता गेल्या वेळेच्या विधीमंडळाच्या अधिवेशनात मी जेव्हा गाडीतनं उतरत होतो तेव्हा ते विद्यार्थी ते असे कधी कधी त्यांना आणून बसवत ना देसाई साहेब गॅलरीत आणून बसवतात की बघा कसं कामकाज चाललेलं आहे आणि ती मुलं बाहेर पडत होती कोणाचाही दे चेहरा असा हसरा होता सगळे असे धक्कादायक अवस्थेमध्ये होते कारण तिकडे ते काय बघून आले होते काय देऊ जाणे तरी नशीब त्या दिवसाच्या संध्याकाळी विधान विधान भवनाच्या लॉबी मध्ये मारामारी झाली विद्यार्थ्यांना तुम्ही काय शिकवताय कशाला नेत आहे तुम्ही तिकडे असे काय तुम्ही तुमच्या आतल्याचे दिवे पाजळतात की ज्याच्यातनं विद्यार्थी काहीतरी चांगले शिकतील आपल्या राज्याचं विधीमंडळ त्या विधीमंडळामध्ये उद्याचे काय म्हणतो आपण मुले ही उद्याची भावी आधारस्तंभ असं आम्ही शाळेतच ऐकलो होत आता ते आधारस्तंभ भावी त्या आत्ताचे आधारस्तंभ बघतात कसे एकमेकाच्या उरावरती बसतात म्हणजे कशाचा काही पत्ता नाही शिक्षणाचा शिक्षणाचा आपल्या रोज रो रोजच्या आयुष्याशी काही पत्ता नाही कोण शिकवत कोणाला शिकवत काही काही कशाचा काही नाही केवळ एक पाहिजे म्हणून शिक्षक मतदारसंघ निर्माण करायचे त्या शिक्षक मतदारसंघात कोणतरी एक ऍडजस्टमेंट म्हणून राजकीय चेहरा देऊन टाकायचा ज्याचा शिक्षणाशी चा काही संबंध नाही तो शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून जाणार ज्याचा पदवीधरांशी काही संबंध नाही कदाचित तो शाळेत गेलेलाही नसेल तो पदवीधरांचा प्रतिनिधी म्हणून जाणार हे असा सगळा कारभार बघितल्यानंतर मग शिक्षकांचं जे महत्व आहे ते आपल्याला अधोरेखित करावंच लागतं एक ज्याला आपण दिशा देण्याचं काम म्हणतो ते तुम्हीच तर करायचं असतं म्हणजे शि लहान मुलं आपण जण तुम्ही सुद्धा शाळेत शिकून आलेला एक मातीचा गोळा असतो प्रमोद नवलकर नेहमी म्हणायचे ते शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत पण आहे की आमच्या आयुष्याची माती ओली होती त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसारखा एक चांगला शिल्पकार आम्हाला लाभला म्हणून त्यांनी आमच्या मातीच्या गोळ्याची चांगली मूर्ती केली नाही तर काय झालं असतं काही कळलं नसतं आता तेच तर तुम्हाला करायचं असतं आता काय काय ज्या काही साध्या गोष्टी असतात आपला देश देशासमोरचे प्रश्न काय आहेत ते प्रश्न त्याच्याबद्दल काही न बोलता म्हणजे मला काही म्हणून म्हंटलं ना कि येते पण ती कोणाची येते तेच कळत नाही मग कबुतरांसाठी लोक रस्त्यावरती उतरतात हजारोच्या संख्येने उतरतात चांगली गोष्ट आहे कुत्र्यांसाठी हजारोच्या संख्येने उतरतात चांगली गोष्ट आहे हत्तीसाठी उतरतात चांगली गोष्ट आहे माणुसकी पाहिजे भूतदया पाहिजे पण ही भूतदया ही माणुसकी ते पेहलगाम मध्ये जे आपले नागरिक मारले गेले जे सैनिक शहीद झाले ज्या आपल्या माता भगिनींचा सिंदूर पुसला गेला सिंदूर त्याच्यासाठी माणूस की जाते कुठे हा विषय मी तुम्हाला आता का सांगतोय कारण अजून दोन ते तीन महिने नाही झाले पहिलगाम मधली घटना घडली त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंदूर आपता रुका नाही चालू ही रेगा व आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पाणी एक साथ बहे नाही सकता आनंदाची गोष्ट आहे मेरे रगो रोगो मे नहीं सिंदूर गरम, गरम सिंदूर बहरा आहे मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं थम्स अप कोला चला चाय चाय गरम गेला आता थंडा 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 लोला लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देत आहे आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे लावायचं कुठे तो कशाला या भाकड कथा करताय तुम्ही तिकडे शौर्य गाजवलं सैनिकांनी श्रेय घेतायत हे त्या सोफिया कुरेशी आपल्या सैन्याच्या त्या जवान अभिमान वाटावा महिला अधिकारी त्या महिला अधिकारीला सुद्धा हे भाजपले गधडे आतंकवाद्यांची बहीण म्हणण्यापर्यंत यांची मजल गेली तरी सुद्धा ते डोक्यावरती मंत्री म्हणून तिकडे बसलेत लाच वाटत नाही या लोकांना देशभक्तीचे थोताण गाताना मग कशाला जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवली होती अगदी शिवसेनेचा सुद्धा प्रतिनिधी त्यांनी एक तर न सांगता घेतला म्हटलं जाऊ दे देशाचा आहे ना करा तुम्ही पाठवा जो पाहिजे तो लोकप्रतिनिधी आमचा घ्या दे, येतोय देशासाठी आम्ही काय वाटेल ते करू संपूर्ण विरोधकातल्या विरोधी पक्षातले एक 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 एक, एक खासदार घेतले आणि जगभर पाठवले का तर आमची लढाई पाकिस्तानच्या विरुद्ध आमची लढाई दहशतवादाच्या विरुद्ध आहे काय प्रतिसाद मिळाला कोणालाच काय माहिती नाहीये जगभरामध्ये सगळे आपले प्रतिनिधी मंडळ गेलं खरं शिष्टमंडळ गेलं खरं गेल गेल। पण एकही देश आपल्या भारताच्या मागे या लढ्यात पाठी उभा राहिलाय की नाही राहिलाय हे तुम्ही सांगा मला मग मा कशाला पाठवली शिष्टमंडळ पाकिस्तानच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही मग आता त्याच पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय तर पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ पाठवणार ना? की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं खोटं होतं या शिष्टमंडळाचं खरं आहे पाकिस्तान हा चांगला गुणाचा पुतळा आहे आम्ही त्याच्यावर क्रिकेट खेळतो आहोत देशासमोर तुम्हाला देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जयशासाठी कोण आहे जयशाह त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा मोठा आहे त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण मग खून आणि पाणी एकत्र करतात मग खून आणि क्रिकेट कैसा बसत आहे सातमी त्या क्रिकेटचा चेंडू सुद्धा लालच असतो रक्त सुद्धा लालच असत पण आम्हाला खेळ महत्वाचा वाटतोय देश महत्वाचं वाटत नाही हेच तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे आणि असेच हे बोगस जनता पक्षाची लोक हे आपल्या डोक्यावरती घेऊन आपण आपला देश त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे ही बोगस जनता पार्टी आहे काय फरक पडणार आहे जर का आपण ठणकावून सांगितलं की जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये घुसखोरी घुसखोरी म्हणताय ना घुसखोरी पाठवायचं थांबत नाही जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये दहशतवादी पाठवण्याचा आणि आतंकवादी हमले थांबवत नाही तोपर्यंत कोणताही मोठा खेळ असो आम्ही पाकिस्तान बरोबर कोणतीही संबंध ठेवणार नाही आम्ही त्याचा तुकडा पाडतो सांगा <laughs> ना धमकचा दाखवा आणि असं काही नाही की आपण काहीतरी वेगळं करतोय जर मी चुकत नसेन तर एकोणीशे ऐंशी सालच्या मॉस्को ऑलिम्पिक मध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखालील देशांनी बहिष्कार टाकला होता तुम्ही गुगल करून बघा आणि चुकलं असेल माझं तुम्हाला सांगा का टाकला होता रशिया अमेरिकेत घुसली होती म्हणून नाही रशिया अफगाणिस्तान मध्ये घुसली होती म्हणून अमेरिका आणि तिच्या नेतृत्वाखाली खाली देशांनी त्या ऑलिम्पिक वरती बंदी टाक बहिष्कार टाकला ऑलिम्पिक वरती संपूर्ण जग हा तर कुठला कप आहे आणि मग त्याच्या पुढच्या ऑलिम्पिक मध्ये जे लॉस एंजेलसला झालं त्याच्यावरती रशियाने बहिष्कार टाकला अगदी आत्ता आत्ता सुद्धा मला वाटतं दोन हजार बावीस साली काही देशांनी चीनमधल्या कुठलं विंटर ऑलिम्पिकवरती राजनैतिक बहिष्कार टाकला होता दाखवा ना तुम्ही देश म्हणून काहीतरी एक ठाम आहात एकदा सांगायचं एकदा सांगायचं की पाकिस्तान जो आपल्या विरुद्ध लढतोय आम्ही पाकिस्तान जिंकलंच रावळपिंडीवरती बॉम्ब टाकले कराचीवरती बॉम्ब टाकले लाहोरवरती बॉम्ब टाकले अभिमान वाटला आम्हाला सैन्याचा अभिमान वाटतोय आम्हाला पण त्यावेळेला जी दुसरी माहिती आली की त्या पाकिस्तानी जो प्रतिकार केला त्या प्रतिकारामध्ये त्याच्यासोबत सुद्धा होता मग पाकिस्तान शत्रू आहे की नाही चीन हा शत्रू आहे की नाही कारण पाकिस्तानबरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला जात आहे चीनमध्ये तर आता मोरी आणि डोल वगैरे जाऊन येत आहे मग नक्की आम्ही नागरिकांनी काय करायचं पाकिस्तानचा निषेध करायचा चीनचा निषेध करायचा हे सगळं न शिकल्याचे परिणाम असंच मला म्हणावं लागेल हे जर का शाळेत गेले असते यांना चांगले तिकडे शिक्षक मिळाले असते तर पहिली देशभक्ती काय आहे हे त्यांना कळलं असत कारण आयुष्यामध्ये चांगला गुरु हे फार गुरु म्हणजे आयुष्य घडवत असतो आपलं जर नेत्याला चांगला गुरु नाही मिळाला तर तो, तो नेता तुमचं नेतृत्व तरी काय करणार आणि म्हणून तुम्ही जे आता म्हणालात की तुमच्या हातामध्ये जे निवडणुकीच काम आहे पहिली गोष्ट एक काम करा मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या मग आता तुम्हाला ती सवय उद्धव ठाकरे हजर सुभाष देसाई हजर सगळे हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झाले अरे तू दोनदा कसा हजर झाला हे आता हे जे काय सगळं चालले कारण लोकांमधनं जर का, का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही अजिबात जिंकू शकत नाही आणि महाराष्ट्र तर अजिबात जिंकू शकत नाही जे जिंकले ते काय त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेलं आहे ह्यांचं बुरखाच फाडलेलं आहे ढोंग फ उघडं पाडलेलं आहे चोंग उघडं पाडलेलं आहे आणि अशा ह्या सगळ्यांच्या हातातून आपला देश जो तुम्ही आता मला पुस्तकं दिले ते उघडून मी बघणार आहे का काय काय दिलेलं आहे ती सगळी जी काय विचारवंतांचे जे विचार आहेत हे विचार हे पुढे नेण्याचं काम हे नुसतं पुस्तक नाही ने नेणार त्या पुस्तकात लिहिलेले जे शब्द आहे ते शब्द आपण कुठपर्यंत कसे पोचवतो आहोत ते पोचवणारे तुम्ही दूत आहात आणि त्यांच्याचकडे हे काम आहे शिक्षक सेना झिंदाबाद हे आगे बडो ते आगे बडो नाही आम्ही आगे बढून काही होणार नाहीये आपला देश पुढे गेला पाहिजे तर त्याच्यासोबत आम्ही पुढे जाऊ आणि ते पवित्र काम शिक्षक म्हणून तुम्ही तुमच्या कर्तव्याला जागून कराल आणि त्या कर्तव्यामध्ये जिथे जिथे गरज असेल तिकडे शिवसेना मी मगाशीच सांगितलं हिमालयाच्या ताकतीने आणि सह्याद्रीच्या जिद्दीने सोबत उभी राहिल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र